हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि मी माझ्या ताईच्या घरी आलेली आहे तडवेल. एक दिवसासाठी फक्त आली. तर आज आम्ही आलो शंकराच्या मंदिरामध्ये. तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप मोठी अशी शिवलिंग आहे इथं, म्हणजे जी शंकराची पिंड असते ती खूप मोठी आहे इथं शिवलिंग. तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण मंदिरामध्ये आलो आहे. एक साईडला पार्वती माता, एक साईडला गणपती बाप्पा आहेत. आणि आता आपण शिवलिंग हे बघा, इकडे पार्वती माता, इकडे गणपती बाप्पा आहे या बाजूला. आणि मंदिरामध्ये गेल्यावरती खूप मोठी अशी शिवलिंग आहे. तर ही बघा किती मोठी शिवलिंग. तर इथं आपण कसं आहे अभिषेक वगैरे नाही करू शकत, खूप उंच आहे, पाणी पण भरपूर लागतं, म्हणून साईडला एक छोटीशी ठेवली शिवलिंग. आणि ते पांढरं जे मंदिर आहे तिथं पण आम्ही दर्शनाला जाणार आहोत. तर ही माझी ताई आहे, पूजा करते. तर हे बघा, ही पिंड साईडला ठेवलेली शिवलिंग, तिथं कोणी पण म्हणजे हे करू शकतं, अभिषेक वगैरे पूजा वगैरे करू शकतं. आणि ही जी शिवलिंग आहे ती खूप मोठी उंच आहे, आपल्या हाईटपेक्षा पण पाच पाच साडेपाच फुटाची आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ. तर इथं पण व्हिडिओ वगैरे करू देत नव्हते म्हणून मी काही जास्त क्लिअर व्हिडिओ केला नाही. तर आता जे मंदिर मी तुम्हाला पांढरं दाखवलं तिथं आम्ही आलो आहेत आणि त्या मंदिरात आता चढतोय. पायऱ्या पण खूप उंच आहे, वरती मंदिर आहे. तर आता आम्ही चढतोय आणि तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती मी मंदिर दाखवते. सप्तशृंगी माता आहे इथं, खूप देव आहेत. तर असं आहे मंदिर, खूप मोठं असं आतमधून मंदिर खूप मोठं आहे. आणि समोरच बघा आता सप्तशृंगी माता आहे, छोटंसं यज्ञ केलं आहे, खूप छान मंदिर आहे. फरशी वगैरे लावले सगळीकडे पांढरी. इथं गणपती बाप्पाचं पण छोटंसं मंदिर आहे. त्याच्यानंतर भवानी माताचं पण मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवते हळूहळू. तर हे बघा गणपती बाप्पा आहेत. त्याच्यानंतर साईडला इथं देवी माता आहे. आणि ह्या पण बघा भरपूर देवी आहेत इथं. रेणुका माता आहे वाटतं, आणि मला नाव नाही माहिती, तिथं लिहिलं पण आहे पण मी वाचलं नव्हतं. तर हे बघा, हे आहे भवानी माता आणि खूप मोठं असं मंदिर आहे. तर आम्ही इथं मंदिरामध्ये बसलो थोडंसं शांत, कारण मी दर सोमवारी शंकराच्या मंदिरात जाते, तुम्हाला पण माहिती आहे, मी व्हिडिओ टाकत असते. तर मी ह्या वेळेस जरा गावाकडे आली, अर्जंट आहे खूप अशी, म्हणजे म्हणजे व्हिडिओ वगैरे पण मी टाकले नव्हते. तर मी एकच दिवसाकरता आहे, तर ह्या वेळेस फक्त व्हिडिओ आहे. आणि हे इथं असं मंदिर आहे, संग्रामाच्या फरशीचं आहे सगळीकडे, खूप मोठं आहे सप्तशृंगी माताचं. हे बघा सप्तशृंगी माता आहेत. आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे, म्हणजे घरी जायला निघालो आहे आम्ही आता घराकडे. तर मी आजच गाडीत बसणार आहे परत जायला पुण्याकरिता. तर आता आम्ही निघालो आहे. आणि शौर्याला यशूला मी घरीच ठेवलं होतं, सोबत नव्हतं आणलं, कारण मंदिर खूप लांब आहे, इथनं चालत पण यायला लागतं थोडंसं उतरल्यावरती. तर असं आहे मंदिर आणि असं आहे बाहेरचा परिसर, जंगलामध्ये आहे मंदिर. आणि म्हणजे मला शंकराचं दर्शन करायचं होतं इथं. आणि हे बघा अशा साईडला असं आहे सगळीकडे. तर आता आम्ही जायला निघालो आहे घरी. तर अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू परत पुन्हा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग हर हर महादेव.